वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक फ्युचर हेजिंगची स्ट्रॅटेजी शेअर करणार आहे, जी की माझी पर्सनल फेवरेट स्ट्रॅटेजी आहे. आता ही स्ट्रॅटेजी कशा प्रकारे डिप्लॉय केली जाते, कोणकोणत्या मार्केटमध्ये डिप्लॉय केली जाते आणि त्याचबरोबर जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटमध्ये ही जी स्ट्रॅटेजी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती स्ट्रॅटेजी तुम्ही स्टॉक्समध्ये असेल, इंडेक्समध्ये असेल, निफ्टी, बँक निफ्टी कोणत्याही इंडेक्समध्ये तुम्ही इझी वेमध्ये डिप्लॉय करू शकता. त्याचबरोबर जर बघितलं तर आजच्या स्ट्रॅटेजीचे ॲडव्हान्टेजेस असतील, डिसॲडव्हान्टेज असतील, या सर्व गोष्टी इन डिटेल इन डेप्थमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो. त्याच्या अगोदर व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम बघत असेल तर मित्रांनो अशा टाईपचे interesting video, valuable content daily बेसिसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि त्याच्याबरोबर बेल आयकॉनला पण प्रेस करू शकता. तर चला जास्त वेळ न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, हा मी आता सेन्सिबलचा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केलेला आहे. जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, आजची जी स्ट्रॅटेजी असणार ती फ्युचर हेजिंग फ्युचर हेजिंगची स्ट्रॅटेजी असणार आहे. आता सिम्पल ही स्ट्रॅटेजी नक्की आहे तरी काय हे थोडंसं तुम्हाला ब्रीफ वेमध्ये मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो. आता फॉर एक्झाम्पल मित्रांनो, जर तुम्ही एखादा समजा स्टॉक्समध्ये trading जर करत असाल, ठीक आहे, जर समजा तुम्ही स्टॉक्समध्ये ट्रेड करत असाल आणि जेव्हा तुम्ही स्टॉक्समध्ये बाईंग करता, ठीक आहे, जर तुम्हाला स्टॉक्समध्ये फ्युचर बाईंग करायचं असेल तर सिम्पल लॉंग जायचं असेल तर तुम्ही तुम्ही सिम्पल काय करता, फ्युचर बाय करता. आणि जर एखाद्या स्टॉक्समध्ये जर तुम्हाला सेलिंग साईडला जायचं असेल तर सिम्पल तुम्ही काय करता, तुमचा जो फ्युचर आहे तो सेल करता, बरोबर. बट यामध्ये एक प्रॉब्लेम काय किंवा यामध्ये एक रिस्क काय माहिती आहे का, यामध्ये आहे ओव्हरनाईटची रिस्क, बरोबर आहे. आता ओव्हरनाईटची रिस्क म्हणण्यामागचा माझा उद्देश काय आहे की फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादा समजा for example H D F C बँकमध्ये तुम्ही काय केला, लॉंग केला, बरोबर आहे. एच डी एफ सी बँकमध्ये तुम्ही तुमचा व्ह्यू बुलिश होता, तुम्ही काय केला, एच डी एफ सी बँकमध्ये फ्युचर बाय केला आणि ओव्हरनाईटला असं असं समजा की ओव्हरनाईटला एखादी बॅड न्यूज आली आणि दुसऱ्या दिवशी H D F C bank पाच ते दहा पर्सेंट काय झाला, गॅप गॅप डाऊन ओपनिंग झाला. काय झाला, पाच ते दहा पर्सेंट गॅप डाऊन झाला. तर या केसेसमध्ये तुम्हाला मित्रांनो हेवीमध्ये तुम्हाला नुकसान होऊ शकतं, का तर तुमच्याजवळ फ्युचरचे लॉट असतात, बट तुमची जी सिक्युरिटी खालच्या साईडला असते त्या यामध्ये काय असतं, अनलिमिटेड रिस्क आणि अनलिमिटेड प्रॉफिट असतं, बरोबर आहे. बट आपण ज्या स्ट्रॅटेजी जी पाहणार आहोत त्यामध्ये काय असणार आहे, त्यामध्ये असणार आहे लिमिटेड रिस्क. मी काय सांगतोय अगेन आहे का, आजच्या स्ट्रॅटेजीमध्ये असणार आहे लिमिटेड रिस्क आणि अनलिमिटेड प्रॉफिट असणार आहे. काय असणार आहे, अनलिमिटेड प्रॉफिट असणार आहे आणि अनलिमिटेड सॉरी लिमिटेड रिस्क असणार आहे आणि अनलिमिटेड प्रॉफिट असणार आहे. आता ही जी रिस्क आहे, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल जसं की मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही एच डी एफ सी बँकमध्ये जर एखादा फ्युचर लॉंग केला आणि समजा एच डी एफ सी बँकमध्ये समजा एखादी काही बॅड न्यूज जर आली, बरोबर आहे, ओव्हरनाईटमध्ये एखादी जर बॅड न्यूज आली आणि दुसऱ्या दिवशी समजा for example H D F C बँकचा share पाच ते दहा पर्सेंट गॅप डाऊन झाला तर त्या केसेसमध्ये तुम्हाला हेवीली नुकसान होऊ शकतं, बरोबर आहे. पण जर आपण स्ट्रॅटेजी जर अशी बनवली ज्यामध्ये आमचा आपला जो लॉस जो असणार आहे तो लॉस फिक्स असणार आहे, बरोबर आहे, आपला जो लॉस असणार आहे तो लॉस आपला फिक्स असणार आहे आणि आपलं जे प्रॉफिट असणार आहे प्रॉफिट असणार आहे ते अनलिमिटेड असणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल कसं समजा एक्झाम्पल घ्या की तुम्ही एच डी एफ सी बँकमध्ये तुम्हाला लॉंग केलाय, बरोबर. एच डी एफ सी बँकमध्ये तुम्ही काय केलेलं आहे, लॉंग केलं आहे. फक्त आपल्याला ह्या स्ट्रॅटेजीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही फ्युचर बाय करता त्याला आपण नेकेड बाईंग म्हणतो किंवा नेकेड सेलिंग म्हणतो, बरोबर आहे. बट आपल्याला नेकेड बाईंग किंवा नेकेड सेलिंग करायचं नाही, आपल्याला त्याच्यासोबत ऑप्शन थ्रू हेज करायचं आहे. आता हेज कसं करायचं, काय करायचं हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त तुम्हाला कन्सेप्ट थोडंसं मी क्लिअर करतो, बरोबर आहे. आता आपण जी स्ट्रॅटेजी आज बनवणार आहे ती स्ट्रॅटेजी ॲक्च्युअलीमध्ये कशी असणार आहे. एक्झाम्पलसाठी तुम्ही फ्युचरमध्ये लॉंग गेलेला आहे, तुम्ही लॉंग फ्युचर बाईंग केलेलं आहे. जर ती स्ट्रॅटेजी आपण हेज केली तर त्या स्ट्रॅटेजी थ्रू आपण काय करू शकतो, आपला लॉस जो आहे, बरोबर, आपला जो लॉस असणार आहे तो लॉस आपण काय करू शकतो, लिमिटेड करू शकतो. आणि as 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 it is that जसं की आपलं जे प्रॉफिट आहे ते आपण अनलिमिटेड साईडला आपण काय करू शकतो, सोडू शकतो. आता हे फ्युचर हेजिंग करायचं तरी कसं, सिम्पल मी तुम्हाला सांगतो. एक एक्झाम्पल आपण रिलायन्स घेऊया, बरोबर. रिलायन्स इंडस्ट्रीचं एक्झाम्पल घेऊया. बिल्ड न्यू स्ट्रॅटेजीवरती जातो, रिलायन्स इंडस्ट्रीचं एक्झाम्पल घेतो. मी काय केलं, सिम्पलचं एक फ्युचर बाय केला, बरोबर आहे. आता या केसमध्ये पण तुम्हाला थोड्याशा गोष्टी क्लिअर होऊन जाते. आता जर मी नेकेड फ्युचर जर बाय केला आणि समजा नेकेड फ्युचर जर बाय केला आणि उद्याच्या उद्या जर समजा मार्केट सात ते आठ पर्सेंट गॅप डाऊन झालं तर पर लॉट मागं मला अठ्ठावन्न ते सत्तावन्न ते अठ्ठावन्न हजार रुपयेच काय होणार आहे, लॉस होणार आहे, जो की खूप मोठा लॉस झाला. आणि त्याच्यापेक्षा जर जेवढं मार्केट गॅप डाऊन होईल तेवढा मोठा लॉस आपला होत जाणार आहे. तसंच जर तुम्ही जर बघितलं मार्केट गॅप ओपन जर झालं, बरोबर आहे, जास्त गॅप ओपन जर झालं, समजा नऊ पर्सेंट गॅप ओपन झालं तर या केसमध्ये सुद्धा तुम्हाला प्रॉफिट पण चांगलं होणार आहे. बट आपल्याला काय करायचं आहे या स्ट्रॅटेजीमध्ये, आपल्याला हा जो लॉस आहे, बरोबर, ही लॉसची साईड जी आहे ही लॉ लॉसची साईड फक्त आपल्याला काय करायचं आहे, फिक्स करायचे. हा लॉस आपल्याला काय करायचा आहे, फिक्स. हा जो अनलिमिटेड लॉस दिसतोय हा अनलिमिटेड लॉस आपल्याला कट करायचा आहे. पण ॲज it is that he जी प्रॉफिटचा जो अनलिमिटेड प्रॉफिट आहे हा ग्राफ आपल्याला आहे असं आपल्याला ठेवायचा आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, लॉस फिक्स करायचा आहे आणि प्रॉफिट मार्केटवरती सोडून द्यायचा. तर मग यासाठी सिम्पल काय करू शकता तुम्ही, सिम्पल आता मी एक फ्युचर रिलायन्सचा फेब्रुवारी करंट करंट मंथचा काय केलेलं आहे, मी एक फ्युचर बाय केला आहे. आता याच्या फ्युचरच्या अगेन्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक पुट ऑप्शन बाय करायचं आहे. सिम्पल मी काय करतो, ॲड करतो. आणि तुम्ही सिम्पल आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला एक in the money put option buy करायचं आहे. काय करायचं आहे, in the money put option buy करायचं. आता इन the मनीच का बाय करायचा, का तर इन the मनीमध्ये जर बघितलं तर टाइम व्हॅल्यू कमी असते आणि इंट्रेन्सिक व्हॅल्यू जादा असते, बरोबर आहे. मग आपल्याला जादा इंट्रेन्सिक व्हॅल्यू पाहिजे आहे, ना की जादा टाइम व्हॅल्यू, बरोबर. मग जसं जसं तुम्ही इन the मनीमध्ये जात जासाल तसं तसं काय होणार, टाइम व्हॅल्यू कमी होत जाणार आणि इंट्रेन्सिक व्हॅल्यू काय होत जाणार, इन्क्रीज होत जाणार. आणि जेवढी टाइम व्हॅल्यू कमी असेल तेवढा आपल्याला बेनिफिट असणार आहे, बरोबर आहे. आता सिम्पल आपण काय करू शकतो, एक राऊंड फिगरला काय करू शकतो आपण, हा तीन हजारचा किंवा तीन हजारचा असेल किंवा आपण तीन हजार शंभरचा एक पुट ऑप्शन बाय करू शकतो डीप इन the मनीमध्ये जाऊन. मी सिम्पल काय केलं, एक सेम लॉट, बरोबर आहे, जेवढे फ्युचरचे लॉट तुम्ही बाय केले तेवढेच तुम्हाला काय करायचे, हेजेस पण बाय करायचे. आता मी काय केलं, एकतीसशे राऊंड फिगरचा एक पुट ऑप्शन बाय केला, म्हणजे एका कंडिशनमध्ये जर बघितलं तर एक आपला एक सेकंड, हां, ह्याचा ग्राफ असा दिसतो आपल्याला, बरोबर आहे. आता या कंडिशनमध्ये जर बघितलं मित्रांनो, या कंडिशनमध्ये काय होतं मगाशी की मार्केट खालच्या साईडला गेलं, जेवढं मार्केट पडत जाईल तेवढं आपल्याला अनलिमिटेड लॉस होता आणि जेवढं मार्केट वर जाईल तेवढं अनलिमिटेड प्रॉफिट होता. आता ही जी स्ट्रॅटेजी आपण बनवलेली आहे, आता या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्ही थोडंसं लक्ष जर देऊन जर बघितलं तर या इथं फक्त आपल्याला जो लॉस आहे, ठीक आहे, हा लॉस आपल्याला फक्त आहे चौतीसशे रुपयाचा. किती रुपयाचा लॉस आहे फक्त खालच्या साईडला? चौतीसशे, तेहतीसशे, चौतीसशे रुपयाचा लॉस आहे. आणि जर समजा मार्केट या लेवलपासून वरती जर गेलं, बरोबर आहे, समजा या लेवलपासून मार्केट, समजा तुम्हाला वाटतं की मार्केट आता रिलायन्सचा शेअर या लेवलला किती ट्रेड करत आहे, रिलायन्सचा रेस ट्रेड समजा एकोणतीसशे रुपयाला ट्रेड करत आहे आणि तुम्हाला वाटतं या लेवलपासून शेअर जर समजा बत्तीसशे तेहतीसशे रुपयेपर्यंत जाऊ शकतो. जर हा शेअर बत्तीसशे रुपयेपर्यंत जर गेला, बरोबर आहे, बत्तीसशे रुपयेपर्यंत जर गेला तर तुम्हाला एक चांगलं प्रॉफिट इथं पाहायला भेटू शकतं. म्हणजे रिस्क जी आहे तुमची, बरोबर आहे, एक सेकंड मी तुम्हाला इथं दाखवतो पण करून. हा, आता समजा हा शेअर जर बत्तीसशे रुपयाला जर गेला, बरोबर आहे, ह्या इथं जर तुम्ही बघू शकता, जर हा शेअर जर बत्तीसशे रुपयाला गेला तर या लेवलला तुम्हाला एकतीस हजार रुपयाचं प्रॉफिट होणार आहे, एकतीस हजार सहाशे रुपयाचं प्रॉफिट होणार आहे जर रिलायन्सचा शेअर नऊ पर्सेंट उद्याच्या उद्या वाढला तर, बरोबर आहे. जर <coughs> सॉरी जर समजा ॲज्युम करा की उद्या रिलायन्सचा शेअर जर नऊ पर्सेंट पडला तर, तर आपला जो लॉस जो आहे तीन हजार चारशे रुपयाचा जो लॉस आहे तो आपला लॉस फिक्स असणार आहे. उद्या रिलायन्सचा शेअर समजा वीस पर्सेंट जरी पडला, क्रॅश जरी झाला, वीस पर्सेंट जरी क्रॅश झाला तरी आपला जो लॉस आहे तो लॉस आपला फक्त तीन हजारच्या आसपासच राहणार आहे, बरोबर आहे. हा जो इथं लॉस दिसतोय मला तीन हजार सातशेच्या आसपासचा जो लॉस, तो लॉस माझा फिक्स राहणार आहे, ह्याच्यापेक्षा जास्त मला लॉस होणार नाही. बट जर समजा ॲज्युम करा की जर समजा मार्केट वरती वरती जर गेलं, मार्केट वरती किती पण जाऊ शकतं, समजा रिलायन्स पुढच्या एक महिन्यामध्ये समजा दहा टक्के वाढला तर या केसेसमध्ये तुम्हाला पन्नास ते पंचावन्न हजार रुपयाचं सुद्धा प्रॉफिट या, या केसमध्ये होऊ शकतं. म्हणजे डाऊन साईड जी आहे ती डाऊन साईड तुमची लिमिटेड आहे आणि अपसाईड जी आहे ती अनलिमिटेड आहे. मग या केसमध्ये जर समरीमध्ये जर गेला, या केसमध्ये इथं, इथं पण तुम्हाला पाहायला भेटत असेल की तुमचं जी रिस्क आहे, बरोबर आहे, तुमची जी रिस्क आहे ती रिस्क फक्त आणि फक्त तीन हजार सहाशे रुपयाची रिस्क आहे. आता मी ऑन मार्केटमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्यामुळे ही थोडीशी फिगर काय होते फ्लक्च्युएशन करत आहे. मगाशी तीन हजार चारशे दिसतो, आता तीन हजार सहाशे का दिसतंय? आता हा व्हिडिओ मी ऑन मार्केटमध्ये रेकॉर्ड करतोय तेव्हा त्यामुळे या गोष्टी दिसत आहे, ठीक आहे. आता या केसमध्ये जर बघितलं तुमचा प्रॉफिट किती आहे, प्रॉफिट अनलिमिटेड आहे. म्हणजे उद्या रिलायन्स इंडस्ट्रीजचा शेअर जर दहा पर्सेंटनी वाढला, मी काय सांगतोय, उद्या जर रिलायन्स इंडस्ट्रीचा प-, शेअर जर दहा पर्सेंट वाढला तर तुम्हाला दहा पर्सेंटचा पुरेपूर फायदा भेटणार आहे. पण जर समजा उद्या रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर दहा पर्सेंट जर पडला तर तुम्हाला लॉस जो आहे तो लॉस दहा पर्सेंटच्या प्रमाणे होणार नाही. जो तुमचा जो फिक्स जो लॉस तुम्ही सेट केलेला आहे आधी तेवढाच लॉस तुम्हाला या केसेसमध्ये होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही trading करत असाल तर trading मध्ये तुम्हाला माहिती आहे की रिस्क रिवॉर्ड रेशोची किती महत्व, म-, महत्वाची आहे, बरोबर आहे. रिस्क रिवॉर्ड रेशो किती महत्वाचा आहे. जर तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो खराब असेल, भले तुमची ॲक्युरसी नाईन्टी पर्सेंट जरी असेल मी काय सांगतोय, भले तुमची ॲक्युरसी नाईन्टी पर्सेंटची जरी असेल तरी सुद्धा मित्रांनो तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो जर खऱ्या खराब असेल तरी सुद्धा तुम्ही त्या केसेसमध्ये पैसे कमवू शकत नाही. बट तुमची रिस्क रिवॉर्ड रेशो जर रिस्क रिवॉर्ड रेशो चांगला असेल आणि ॲक्युरसी भले कमी असेल तर त्या केसेसमध्ये तुम्ही काय करू शकता, एक चांगलं मंथच्या एंडला किंवा वीकच्या एंडला तुम्ही चांगला प्रॉफिट जनरेट करू शकता. आता या केसेसमध्ये जर बघितलं, या केसेसमध्ये तुम्हाला इथं मार्जिन जर बघितलं जवळपास सदुसष्ट हजारचं मार्जिन आपल्याला पाहायला भेटते, बरोबर. सदुसष्ट हजारचं तुम्हाला फंड लागणार आहे. या फंड एक स्ट्रॅटेजी एक लॉट रिलायन्सचं जर डिप्लॉय करायचं असेल तर या एक लॉटसाठी तुम्हाला जवळपास सदुसष्ट ते सत्तर हजार रुपये लागणार आहे. बट सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय, जर तुमच्याजवळ फक्त सत्तर हजार रुपये असतील तर ही स्ट्रॅटेजी तुम्हाला डिप्लॉय करायची नाही, का तर तुमच्यामध्ये रिस्क मॅनेजमेंट बरोबर होणार नाही, बरोबर. यासाठी तुमच्याजवळ कमीत कमी दोन ते तीन लाख रुपये जर असतील तर तुम्ही एक लॉटनं तुम्ही तुमच्या ओव्हरऑल कॅपिटलवरती रिस्क डिफाईन करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, रिस्क घेऊ शकता. आता इथं जी तीन हजारची रिस्क दिसते, बरोबर, समजा माझ्याजवळ तीन लाख रुपयाचं कॅपिटल असेल, भले मी एक लॉटनंच काम करेन, त्यासाठी भले सत्तर हजार रुपयेच लागणार असतील, बट माझ्या तीन लाख रुपयेवरती तीन हजार रुपये जर बघितलं तर फक्त एक पर्सेंटचा लॉस होतोय, जो की रिस्क मॅनेजमेंटच्या अंडर येतो. समजते मी काय सांगतोय? अगेन थोडंसं मी तुम्हाला रिपीट करतो की आपण नक्की ॲक्च्युली काय काय केलं, बरोबर आहे. अगेन मी एकदा तुम्हाला स्ट्रॅटेजी रिपीट डिप्लॉय करून दाखवतो. मी एकदा हे डिलीट करतो. आपल्याला सिम्पल्स काय करायचं आहे, बिल्ड न्यू स्ट्रॅटेजीमध्ये जायचं आहे आणि इथं सिम्पल्स आहे तुम्हाला रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर ओपन करायचा आहे. बाय the way he strategy, हा जो स्ट्रॅटेजी बिल्डर आहे सेन्सिबलचा स्ट्रॅटेजी बिल्डर झिरोधा आणि अँजल वन ब्रोकिंगच्या सर्व ब्रोकरसाठी फ्री फ्रीमध्ये असणार आहे. यासाठी पेड सबस्क्रिप्शन लागत नाही. जर तुमच्याजवळ अजूनही अँजल वनचं किंवा झिरोधाचं अकाउंट नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही दिलेल्या लिंकवर अकाउंट ओपन करू शकता आणि त्या जर अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला फ्रीमध्ये सेन्सिबलचं व्हर्जन तुम्हाला यूज करायला भेटेल. सिम्पलसं मी तुम्हाला एकदा रिपीट करतो की आपण कशा प्रकारे स्ट्रॅटेजी डिप्लॉय करू शकतो, बरोबर आहे. आता या केसमध्ये जर बघितलं मित्रांनो की जर आपण एक आपल्याला फ्युचर जो करंट मंथ चालू आहे त्या करंट मंथचा एक आपल्याला फ्युचर बाय करायचं आहे आणि जर फ्युचर बाय केला की आपल्याला इन the मनीमध्ये डीप इन the मनीमध्ये जाऊन काय करायचं, एक पुट ऑप्शन बाय करायचं, बरोबर. पुट ऑप्शन बाय केल्यानंतर तुम्हाला असा काही चार्ट ओपन होईल. तसंच सेम तुम्हाला जर सेलिंग साईडला करायचं असेल तर अगदी सेम तसंच करू शकता. सिम्पल जिथं आपण पुट ऑप्शन सॉरी जिथं आपण एक सेकंड हां जिथं आपण काय केलं होतं फ्युचर जो आपण बाय केला होता तिथं आपण फ्युचर सेल करायचं आहे आणि जिथं आपण पुट ऑप्शन बाय केला होता तिथं आपल्याला काय करायचं आहे, डीप इन the मनीमध्ये जाऊन आपल्याला काय करायचं, सिम्पलचा कॉल ऑप्शन बाय करायचं आहे, बरोबर. सिम्पल अशा प्रकारे परत अगेन सेम अशा प्रकारे तुम्हाला चार्ट पाहायला भेटेल. तुमचा लॉस जो आहे तो सत्तावीसशे रुपयाचा फिक्स लॉस आहे, बट मार्केट जर समजा वरती जर गेलं तर मार्केटमध्ये चाळीस पन्नास हजार रुपयाचा अनलिमिटेड प्रॉफिट तुम्हाला या केसेसमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. अनलिमिटेड तर म्हणता येणार नाही, पण जेवढा शेअर वरती जाईल तेवढं प्रॉफिट तुम्हाला या स्ट्रॅटेजीमध्ये पाहायला भेटेल. ओके, I hope म्हणजे तुम्हाला स्ट्रॅटेजी कशा प्रकारे डिप्लॉय करायची हे तर तुम्हाला समजलेलं असेल. आता हे तर झाले ॲडव्हान्टेज. आता याचे डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत? आता डिसॲडव्हान्टेजेस ॲक्च्युअली बोलता येणार नाही जास्त काय आहेत, बट तुम्हाला एक सांगतो सिम्पलसी गोष्ट आहे की या केसेसमध्ये काय होणार मित्रांनो, जर समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादा रिलायन्समध्ये समजा शॉर्ट सेल केलेला आहे, बरोबर आहे, रिलायन्समध्ये ट्रेड बनवलेला आहे आणि समजा रिलायन्सचा शेअर कुठेच गेला नाही, समजा रिलायन्सचा शेअर कुठंच गेला नाही, खालती पण गेला नाही, वरती पण गेला नाही, त्याच लेवलला जर एक्सपायर झालं तर या लेवलमध्ये तुमचा या लेवलमध्ये जो तुमचा लॉस आहे तो लॉस तुम्हाला या लेवलमध्ये तुमचा लॉस होऊ शकतो. अगेन लॉस तेवढाच होणार, जेवढा फिक्स लॉस आहे तेवढाच लॉस होणार, त्याच्यापेक्षा जास्त होणार नाही. बट शेअर जर मंथली एक्सपायरी पण जर शेअर तुमच्या फेवरमध्ये जर नाही चालला, समजा जाय साईडवेज जर राहिला तरी सुद्धा त्या कंडिशनमध्ये तुम्हाला त्या केसेसमध्ये लॉस होऊ शकतो. लॉस का होऊ शकतो? का तर जो आपण हेजेससाठी जो प्रीमियम दिलेला होता, बरोबर आहे, हेजेससाठी जो आपण प्रीमियम दिलेला होता तो प्रीमियम काय होणार, हळूहळू हळूहळू त्यातनं काय होणार, त्याची जी टाइम व्हॅल्यू आहे ती टाइम व्हॅल्यू इरोड होत राहणार आणि त्यामुळे आपल्याला तो जो लॉस आहे तो फिक्सच होणार आहे, पण त्या केसेसमध्ये लॉस होऊ शकतो. I hope मित्रांनो आजची स्ट्रॅटेजी तुम्हाला आवडलेली असेल. व्हिडिओ कसा वाटला, स्ट्रॅटेजी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर तुम्ही आपल्या डीमॅट अकाउंटवर जर अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला आपल्या फ्री स्विंग ट्रेडिंग कम्युनिटीमध्ये पण जॉईन केलं जाईल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिली त्या लिंकवरून तुम्हाला काय करायचं आहे, अकाउंट ओपन करायचं आहे. तर चला मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.